सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्याला काय बनवायचं हे सुचत नसेल तर अवघ्या दहा मिनिटात हा गव्हाच्या पिठाचा नाष्टा तुम्ही बनवू शकता. मुलांना टिफिनला देऊ शकता, जेवणासाठी तयार करू शकता. अगदी मस्त हा नाष्टा तयार होतो. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. जसं आपण पोळीसाठी पीठ तयार करतो तसंच हे पीठ तयार करायचं आहे आणि एक चमचा मी इथे तेल घातलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपण मस्त असा मऊ घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. अगदी चपातीसाठी पीठ तयार करतो तसंच पीठ तयार केलेलं आहे. वरून एक चमचा अजून मी तेल घातलेलं आहे आणि ह्याला चांगलं मळून घेतलेलं आहे. आता पाच मिनटं ह्याला रेस्ट दिलेली आहे आणि त्यानंतर इथे मी एक गोळा घेतलेला आहे पिठाचा. आता त्याला सुकं पीठ लावून इथे मी एक मोठी पोळी तयार करून घेते. माझ्या रेसिपीज जर तुम्ही पाहत असाल आणि तुम्हाला ह्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपी ज्या आहेत त्या सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग इथे मी आता ही पोळी लाटून घेते आहे. तर इथे ही पोळी जी आहे ती लाटून झालेली आहे. आता अर्धा चमचा मी इथे मसाला घेतलेला आहे, पाव चमचा इथे हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा इथे साजूक तूप घेतलेला आहे. तुम्ही जास्तही वापरू शकता साजूक तूप. आणि थोडीशी मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व एकत्र करायचं. आता मसाला मी जो घेतलेला आहे तो घरचा मसाला आहे. यामध्ये गरम मसाला आहे आणि काश्मीरी रेड चिली पावडर आहे आणि तिखट मिरची आहे. तर तुम्ही त्याऐवजी तुम्हाला जो आवडेल तो मसाला इथे वापरू शकता. तर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पूर्ण पोळीला पसरवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी पूर्ण पोळीला हे पसरवून घेतलेलं आहे. या पोळीचे आपल्याला चार भाग करायचे आहेत, पण मधला भाग जो आहे तो आपल्याला शिल्लक ठेवायचा आहे, त्याला पूर्णपणे कट करायचं नाही आहे. तर मध्ये थोडीशी जागा ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने हे चार भाग आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही ह्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्या. बघा मध्ये आहे ना थोडासा स्पेस ठेवा, नाहीतर मग तुम्ही चार भाग पूर्ण करून घेतील तसं करू नका. आता उरलेला एक भाग जो आहे तो इथे बघा अशा पद्धतीने ह्याला कट करून घ्यायचा आहे आणि इथे सुद्धा जी मेन लाईन आहे त्यापासून थोडंसं अंतरावर तुम्ही ही कट मारा, म्हणजे पूर्णपणे पट्टी तयार करू नका, तर ती थोडीशी जॉईंट असायला पाहिजे. या पद्धतीने बघा इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथे मस्त अशा पट्ट्या तयार करून घ्यायच्या आणि ही ज्या पट्ट्या आहेत त्या व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने ह्याच्यावर घाला. तर मस्त असा आज आपण मसाला पराठा तयार करणार आहोत अगदी वेगळ्या पद्धतीने. या पद्धतीने आता मी ह्या पट्ट्या ज्या आहेत त्या लावून घेते.
तर असं वेगळं काहीतरी केलं की मुलांनाही खायला बरं वाटतं. हे सर्व व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, नाहीतर मग त्या पट्ट्या सुट्ट्या होतील. आणि हा बघा अशा पद्धतीने हा Paratha आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता इथे मी गव्हाचं सुकं पीठ घेतलेलं आहे आणि Paratha आपण लाटून घेऊया. तर जास्त काही ह्याला वेळ लागत नाहीये. या पद्धतीने मी इथे हा Paratha जो आहे तो मस्त असा लाटून घेतलेला आहे बघा. थोडंसं त्याला बारीक करूया. Paratha आपल्याला जाडच ठेवायचा आहे. सर्व बाजूने समान ह्याला लाटून घ्यायचा आहे आणि बघा मस्त असा Paratha तयार झालेला आहे. अगदी दिसायला छान दिसतो. चला तर मग अशाच पद्धतीने आपण एक दुसरा Paratha पण तयार करून घेणार आहोत. पहा मस्त असा आपला हा झटपट नाश्ता तयार झालेला आहे. तर आता आपण ह्याला शेकून घेऊया. याच पद्धतीने मी असा हा दुसरा Paratha तयार केलेला आहे. इथे तवा मी गरम करत ठेवलेला आहे, त्यावर हा Paratha घालूया आणि मध्यम आचेवर हा Paratha आपल्याला मस्त असा शेकून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटं झाली की आपण ह्याला उलट करून घेणार आहोत आणि अगदी मस्त असा ह्याला दाबत दाबत शेकून घेणार आहोत. ह्याचे चारही फड वेगवेगळे सुटे होतात. इतका मस्त हा Paratha तयार होतो. अगदी झटपट बनणारा नाश्ता आहे. दहीसोबत किंवा एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता, नुसता देखील मस्त लागतो. बटरसोबत खाऊ शकता, तुपासोबत खाऊ शकता. तर मस्त असा हा नाश्ता तयार होतो, झटपट तयार होतो. अगदी तुम्हाला सकाळी सकाळी उठल्या उठल्या काय बनवावं हे सुचत नसेल तर दहा मिनिटांमध्ये तुम्ही हा नाश्ता तयार करून घेऊ शकता. तर इथे हा Paratha जो आहे तुम्ही मस्तपैकी शेकून घेतलेला आहे. आता आपण त्याला प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा किती सुंदर दिसायला दिसतो. अगदी मस्त हा Paratha तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.